राजाभाऊ ठाकूर यांचा जनसंपर्क प्रचंड दांडगा आहे. त्यांच्या सौम्य आणि अभ्यासू बोलण्यानं त्यांचा दांडगा जनसंपर्क तयार झालाय. श्रीवर्धन मतदारसंघात तरुण वर्ग तसंच वडीलधारी माणसं देखील त्यांचा चाहता वर्ग बनलाय. मुद्देसूद बोलण्याच्या त्यांच्या सवयीमुळे नागरिक त्यांच्याकडे आकर्षित होत आहेत. अशाच एका विषयावर पत्रकारांनी त्यांच्याशी संवाद साधला, तेव्हा त्यांनी 1988 सालचा एक किस्सा सांगितला. बघूयात कोणता किस्सा आहे तो.
पण तुमचं म्हणणं काय?
आता आपण नाव घेतलं, मी खरं तर तुम्ही माझी भाषणं ऐकत असाल तर मी यांचं नाव घेत नाही. नाव न घ्यायला काय झाले, हा जो फुगा जो फुगवलेला, जे नाव आपण घेतलं, हा इथल्या जनतेने, इथल्या नेत्यांनी किंवा महाराष्ट्रातले जे नेते आहेत त्यांनी घेतले, म्हणजे त्यांनी फुगवलेला. आता तो कसा फुगवलाय, तर ज्या व्यक्तीचं आपण नाव घेतलं, ही व्यक्ती जर आपण बघाल तर कोणाचा ना कोणाच्या तरी मानेवर पाय देऊन मोठी झालेली आपल्याला पुढे गेलेली दिसेल. त्याच्यामध्ये अंतुले साहेब असू दे, माझे वडील देखील आपल्याला माहिती असेल, माजी आमदार मधुशेठ ठाकूर, जे अलिबाग आणि उरण मतदारसंघाचे 2004 ते 2009 हे आमदार होते. आपल्याला माहिती असेल तर ते पूर्वी रेती व्यावसायिक होते. ज्या वेळेला ते रेती व्यावसायिक होते पूर्वीपासून, म्हणजे पूर्वी एकदम त्यांची ज्यावेळेला बालावस्था होती तेव्हा त्यांची परिस्थिती म्हणजे आपल्या कुटुंबाची परिस्थिती फार हलाखीची होती. पण एवढी हलाखीची परिस्थिती असताना देखील त्यांनी संघर्ष करून ते कामधंदा करत होते. म्हणजे त्यांचा जर आर्थिक आलेख आपण बघाल तर बिझनेसमधनं कामधंदा करून हे वरती आलेले आहेत. पूर्वीच्या काळी ज्या वेळेला पप्पांकडे जीप होती 1988 साली, त्यावेळी हे ज्यांचं आपण नाव घेतलं ते त्यांचे बंधू पप्पांच्या इथे यायचे, ते आम्ही स्वतः बघितलेले आहे. मुंबईला जाण्यासाठी खर्चाला पैसे न्यायचे, पप्पांची गाडी न्यायचे आणि पप्पांचीच गाडी यांना त्यांच्या ज्या निवासस्थान होतं वरसगाव कोलाडला तिथे सोडायला यायची. तर हे जे बघा, आता आपण नाव घेतलं की बाबा ते प्रस्थापित आहेत, त्यांची ताकद मोठी आहे, त्यांची ते बरंच काय आहे, ते कुठून आलं, काय आलं आणि 70,000 कोटीची धरणं कोणी कशाने भरली ती तुम्हा आम्हाला सर्वांना माहिती आहे.